नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की गौरव परांजपे आणि राहुल यांनी व्हेंडरच्या समोर पैशांची बॅग दिलेली असते आणि त्याला म्हणतात की हे बघ, जर का आमच्यावरती अनफॉर्च्युनेटली हा आला तर आम्ही सर्व काही तुझ्यावरती टाकून आम्ही रिकामे होणार आहोत, तर हे सर्वस्वी तुझ्यावरती येणार आहे. अजून पैसे हवे असतील तर तू आम्हाला सांग, असं गौरव आणि राहुल आता ते हिऱ्यांच्या व्हेंडरला पैसे देऊ पाहत असतात. तेव्हा तो व्हेंडर म्हणतो की इतकी मोठी रिस्क मला विचार करायला वेळ हवा आहे. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटते की त्याच व्हेंडरच्या शोधामध्ये आता कला अद्वैत बाहेर पडलेले असतात. तेव्हा ते भाजी घेत असतात. अद्वैत म्हणतो की हे बघ, याच व्हेंडरला तू शोधत होती ना. कला आणि अद्वैत यांना आता त्या हिऱ्यांच्या व्हेंडरचा शोध लागलेला आहे. आता कला नक्कीच त्या मुळाशी जाऊ पाहत आहे आणि यातूनच सत्याचा उलगडा हा होणार आहे. तेच आपल्याला आता येणाऱ्या भागामध्ये समजेल प्रेक्षकांना.